खरंच वास्तुशास्त्राचे मूळ ग्रंथ काय सांगतात या चौथ्या भागात आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, भावनाची किंवा वास्तूची एखादी भिंत आत किंवा बाहेर आलेली असेल तर ग्रंथात काय सांगितले आहे? तर बृहत्संहिता या ग्रंथात वास्तुविद्या प्रकरणात वराहमिहिर सांगतात, प्राग भवती मित्रवैरम मृत्युभयम दक्षिणेन यादी वृद्धी अर्थविनाश पश्चात दुदग्वी वृद्धो मनस्तापहा. तर याचा अर्थ मित्रांनो असा आहे, पूर्वेची वाढ किंवा भिंत बाहेर आलेली असल्यास मित्रांमध्ये शत्रुत्व निर्माण होते. दक्षिणेकडील मृत्यू क्लेश पीडा, पश्चिमेकडील धननाश, उत्तरेकडील मनस्ताप. तर मंडळी, सम्रांगण सूत्रधार या वास्तुशास्त्राच्या मान्यताप्राप्त ग्रंथात दक्षिणेकडील भिंत बाहेर आलेली असल्यास व्याधिभय आणि नृपदंड उद्भवतो असे सांगितले आहे. तर पश्चिमेकडील भिंत बाहेर आलेली असल्यास धनहानी आणि चोरांपासून भय संभवते. उत्तरेकडील भिंत बाहेर आलेली असल्यास घरमालक आणि आर्किटेक्ट यास व्यसन जडते. पूर्वेकडील भिंत बाहेर आलेली असल्यास गृहस्पतीस तीव्र राजदंड उद्भवतो. उपदिशेच्या संदर्भात सांगितलेलं आहे, नैऋत्येकडील भिंत बाहेर आलेली असल्यास कलह आणि पत्नी संशय उद्भवतो. वायव्येकडील भिंत बाहेर आलेली असल्यास पुत्र, वाहन, नोकर यांना उपद्रव होतो. ईशान्येकडील भिंत बाहेर आलेली असल्यास गाय, बैल, गुरु याचा नाश होतो. अर्थात मित्रांनो, पशुहानी होते. मत्स्यपुराण अध्याय दोनशे छप्पन मध्ये सांगितले आहे, पूर्व दिशेची वाढ वैरत्व अर्थात शत्रुत्व वाढवते. दक्षिण दिशेच्या वाढीमुळे गंडांतर मृत्यू क्लेशदायक पीडा निर्माण होतात. पश्चिम दिशेची वाढ धनाचा क्षय म्हणजे अनाठाई आरोग्यासाठी पैसा खर्च होतो. दक्षिण दिशेच्या वाढीमुळे गंडांतर मृत्यू क्लेशदायक पीडा निर्माण होतात. पश्चिम दिशेची वाढ पुत्रपीडा, वायव्येची वाढ व्याधिभय, ईशान्येची वाढ अन्ननाश. तर मित्रांनो, प्लॉटची वाढ करायची असेल तर कशी करावी याविषयी सम्रांगण सूत्रधार म्हणतात, यदि संवर्धयत गेहम सर्व दिक्षु विवर्धयत. तर याचा अर्थ असा आहे मित्रांनो, वाढ करायची झाल्यास सर्व दिशेने ती करावी. थोडक्यात प्लॉट कट किंवा वाढीव नसावा, घराची भिंत आत किंवा बाहेर नसावी. तर मित्रांनो, मी जवळजवळ पंधरा ते वीस वर्ष या क्षेत्रात काम करत आहे. अनेक वास्तूच्या परीक्षणातून ग्रंथात सांगितलेले अनुभवही येतात. ज्या घराची वायव्य दिशा वाढलेली आहे त्या घराची ईशान्य कट होते. साहजिकच त्या घरात संतती होण्यास अडचण येतात. मित्रांनो, संतती असेल तर ती व्यसनाधीन असते, व्यसनाधीन असेल तर त्या नात्यात तिचा सुसंवाद नसतो. तसेच शारीरिक मानसिक स्वास्थ्याबरोबर जमा खर्चाचा मेळही दिसत नाही. मित्रांनो, वायव्य वाढीव असेल तर साहजिकच ईशान्य कट होते. ईशान्य कट झाल्यामुळे तेथील जलतत्वाचा संकोच होऊन इतर तत्वे बिघडून समोरच्या असणाऱ्या पृथ्वी तत्वावर त्याचा परिणाम होऊन साहजिकच त्या घरात भरण पोषण संवर्धन याचा विकास थांबलेला.